या प्रार्थनेचा अर्थ असा आहे, आम्ही ध्येयाच्या दिशेने एकत्र जाऊ, आम्ही एक विचाराने राहू, एकच विचार बोलू, आमचे मन एक असो. पूर्वी देवांनी एकत्र येऊन मोठे यश मिळवले, तसे आम्हीही एकत्रित प्रयत्नाने यश मिळवू. प्रथम मान मागे करायची, पुढे करायची, अंतर तेवढंच पायांमध्ये, असे या तळवेवरती, खांद्यांकडे, पाठीमागे आहे. खुर्ची सारखं बसायचं आहे.
जेवढं वागता येईल तेवढं वाकायचं.
हा, त्याच अवस्थेत राहायचंय. हळूहळू वरती यायचंय. वाका गुडघ्यात, जेवढं वागता येईल तेवढं खुर्ची सारखं. मध्ये खांद्यानितकं अंतर, हात वर, तळवे आकाशाकडे आणि चवड्यांवर उभं राहायचं, टाचा उंच.
शरीर ताणायचा प्रयत्न करायचा.
बघा, हलायचं नाहीये, तोल सावरायचा आहे.
नमस्काराची मुद्रा, हात आकाशाकडे,
वाका खाली. पाय हात सरळ करा.
हळूहळू हात समोर. जो पाय आपण लांब घेतलेला आहे त्याच पायाकडे वाकायचं. तळवे पकडा, ते जास्तीत जास्त जवळ आणा आणि पाय गुडघे जास्तीत जास्त जमिनीकडे नेण्याचा प्रयत्न करा. या आसनामध्ये राहायचं. हळूहळू हात बाजूला काढायचे, पाय सरळ करायचे, गुडघे जमिनीकडे नेण्याचा प्रयत्न करा. ऐकत राहा. सर्वप्रथम दंडासनामध्ये बसायचं आहे. उजवा पाय गुडघ्यातून वाकून उजव्या नितंबाखाली ठेवायचा, नंतर डावा पाय गुडघ्यातून वाकून नितंबाखाली ठेवायचा. दोन्ही गुडघे जुळवायचे, चवड्यांवर बसायचं, दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवायचे आणि दीर्घ श्वसन करायचं. याचे लाभ होतात. गुडघे आणि नितंबाचे स्नायू बळकट होतात, गुडघ्यांचे दुखणे कमी होते, महिलांना मासिक धर्मामुळे ज्या पोटाच्या तक्रारी असतात त्या कमी होतात, मांडीच्या स्नायूंची बळकटी आणि लवचिकता वाढते, पचनक्रिया सुधारते. हे आसन जेवणानंतर सुद्धा करता येते. या आसनाचं नाव आहे वज्रासन. कृती करायची पुन्हा एकदा वज्रासनाची. चला, 10 ते 15 सेकंद झाले. हळूहळू आसन सोडा. अर्ध उष्ट्रासन. काल सरांनी सांगितलं आपल्याला, उष्ट्र म्हणजे काय? काय? उंट. उंटासारखं बसायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम वज्रासनात बसायचं. पायात खांद्या एवढं अंतर घेऊन गुडघ्यावर उभं राहायचं. हात पाठीवर किंवा कमरेवर ठेवून सावकाश श्वास घेत मागे वाकण्याचा प्रयत्न करायचा. कोपरे खांद्याच्या सरळ रेषेत असावेत. पोट पुढे ढकलण्याचा प्रयत्न करावा. आसन स्थितीत श्वास संत चालू ठेवावा. 10 ते 20 सेकंद आसन टिकून श्वास घेत पुन्हा आसन सोडत वज्रासनामध्ये बसायचे.
आसन आता आपण करतोय शशांकासन. वज्रासनात बसायचं, दोन्ही गुडघ्यांमध्ये अंतर घ्या, पायाचे अंगठे एकमेकांना चिकटतील असं बसा. दोन्ही हातांना गुडघ्यांच्या मध्ये ठेवून श्वास सोडत दोन्ही हातांना जास्तीत जास्त ताणा. दोन्ही हात जमिनीवर समांतर असले पाहिजे. समोर बघून स्थिती स्थिर ठेवायची. श्वास संथ गतीने चालू ठेवायचा. 20 ते 25 सेकंद ही स्थिती ठेवायची. श्वास घेत सावकाश आसन स्थिती सोडायची. त्याचे लाभ होतात. ताण, क्रोध कमी होण्यास मदत होते. एखाद्याचा स्वभाव रागीट वगैरे असेल तर त्याचा राग कमी होतो. पचनक्रिया सुधारते. पायांच्या तक्रारी बंद होतात. पुन्हा सूचना आहे, ज्याचं पायाचं गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे त्याने हा व्यायाम करायचा नाही. हे आसन सांगतो, अगोदर ऐकून घ्या. सर्वप्रथम दंड स्थितीत पाय सरळ ठेवून बसायचं. उजवा पाय गुडघ्यातून वाकवून डाव्या पायाच्या गुडघ्याजवळ पलीकडे ठेवायचा, गुडघ्याच्या पलीकडे ठेवायचा. कमरेतून उजव्या बाजूला वळायचं. डावा हात उजव्या पायाच्या गुडघ्यावरून उजव्या पायाच्या घोट्याजवळ पकडायचा. उजवा हात मागे जमिनीवर ठेवायचा. पाठ ताठ ठेवायची. श्वास संथ ठेवून 15 ते 25 सेकंद आसन स्थिती ठेवायची. याचे लाभ होतात. पाठीची लवचिकता वाढते. मधुमेहासाठी हे आसन गुणकारी आहे. मान, पाठ, पोट यांच्या स्नायूंची बळकटी आणि लवचिकता वाढते. त्याला काळजी घ्यायला सांगितलेली आहे. स्लिप डिस्क किंवा व्हर्टिब्रल कॉलममध्ये काही सर्जरी झाली असेल तर हे आसन करू नये. ठीक आहे, वक्रासनाला सुरुवात करूया. प्रथम पोटावर झोपायचं आहे. कृती ऐकून घ्या. प्रथम पोटावर झोपायचं. करा तुम्ही.
यांची कृती बघून घ्या. पायांमध्ये खांद्याने एवढं अंतर घेऊन पायाचे पंजे बाहेरच्या दिशेला आणि टाचा आतल्या दिशेला ठेवाव्यात. यानंतर दोन्ही हात कोपऱ्यातून वाकून डाव्या हातावर उजवा हात ठेवायचा. कपाळ त्याच्यावर ठेवत सावकाश डोळे बंद करायचे. श्वास संथ ठेवत पूर्ण शरीर शिथिल करण्याचा प्रयत्न करावा. लाभ: शरीराचा सर्व थकवा कमीत कमी वेळेत जाऊन शरीराला योग्य विश्रांती मिळते. तणाव, चिंता कमी होतात, उत्साह वाढतो. हृदयाच्या संबंधित समस्या आणि गर्भावस्था असेल तर हे आसन करता येणार नाही अशी सूचना आहे.
नाण्या बाजू.
कॅमेऱ्यामध्ये तुमचा आवाज येतो बरं का, सगळे क्लिप नासून जाते त्याच्यामुळे. झोप ना खाली, झोप येत नाही तुला. जरा करायचं. सर्वप्रथम भुजंगासनाची कृती सांगतो. आपण बघत आहोत भुजंगासन. पोटावर झोपून दोन्ही पाय जुळवायचे. करा कृती. दोन्ही हात खांद्याजवळ किंवा छातीजवळ ठेवून श्वास घेत नाभीपर्यंत शरीर वरती उचलायचं. हात कोपरातून वाकून जमिनीवर ठेवायचे. श्वास संथ गतीने चालू ठेवायचे. श्वास सोडत सोडत पुन्हा कपाळ आणि शरीर जमिनीवर टेकवायचं. याचे लाभ आहेत: पाठीची ताकद व लवचिकता वाढते, पोट, छाती यांची कार्यक्षमता वाढते. तणाव प्रबंधनासाठी हे आसन सर्वश्रेष्ठ आहे. हर्निया, अल्सर आणि पोटाची सर्जरी झाली असेल तर हे आसन टाळायचं आहे. चला आता सर्वांनी कृती करायची आहे. सर्वप्रथम पोटावर झोपायचं. करा कृती सुरुवात. नाग जसा फणा काढतो तसं आपण वरती आपलं मान उचलायचे आहे, शरीर जमिनीवर ठेवून. शलभासन. कृती: पोटावर झोपावे, पाय सरळ जुळलेले असावे, दोन्ही हात जमिनीवर उलट्या दिशेने ठेवावे, आकाशाकडे तळवे, हनुवटी जमिनीला टेकवत श्वास घेत पाय उचलायचे आहे 45 अंशामध्ये. आसन स्थिती स्थिर ठेवण्याचा 10 ते 15 सेकंद प्रयत्न करायचा. आता आहे शलभासन. चला कृती सुरू.
थांब थांब.
एकदम सोपं आहे, फक्त पायवर उचलायचे.
थांब ना, थांब ना.
जसं आपण डोक्यावर उचललं होतं तसं पायावर उचलायचे. झोपा.
फक्त पाठीवर झोपण्याचे 5 आसनं आहेत आणि ते झालं की मग प्राणायाम. सेतुबंधासन. आसनाचं नाव काय आहे? आसनाचं नाव काय आहे? सेतुबंधासन. पाठीवर सरळ झोपावे, दोन्ही पायात खांद्याने एवढे अंतर घेऊन पाय गुडघ्यात काटकोनात वाकवावे. हे पुढे करतायत मुले बघा. हाताने पायाचे घोटे पकडून श्वास घेत पोटाचा भाग वरच्या दिशेला उचलण्याचा प्रयत्न करावा. डोके, मान, खांदे, दोन्ही हात आणि पायाचे दोन्ही तळवे व्यवस्थित जमिनीवर टेकवावे. दीर्घ श्वसन चालू ठेवून आसन स्थिती 15 ते 20 सेकंद स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करावा. श्वास सोडत सावकाश पाठ जमिनीवर टेकून शरीर शिथिल करावे. याचे लाभ काय काय होतात लक्षात घ्या. मणक्यांचे आजार कमी होतात, पायाची पाठीची बळकटी लवचिकता वाढते, खांदे मजबूत होण्यासाठी मदत होते, श्वसनक्रिया सुधारण्यास मदत होते, रक्तप्रवाह योग्य होण्यास मदत होते, फुफ्फुसे आणि हृदय सक्षम होण्यास मदत होते. अल्सर आणि हर्निया असलेल्यांनी हे आसन करू नये अशी आपल्याला काळजी घेण्याची सूचना आहे. आता बघा सेतुबंधासन. आता कृती सुरुवात. चला करा कृती. पाठीवर सरळ झोपायचं आहे, दोन्ही पायात खांद्या एवढं अंतर घेऊन पाय गुडघ्यात काटकोनात वाकवायचे आहेत. हा, हळूहळू कृती करा. बघा, उत्तान पादासन. उत्तान म्हणजे वरच्या दिशेला आणि पाद म्हणजे पाय. सोपं आहे. कृती करा रे तुम्ही. आता पाठीवर सरळ झोपा, दोन्ही पाय जुळवा, पाय जुळवून ठेवा, हात बाजूला नितंबांजवळ ठेवा. सावकाश पोटाची आणि पाठीची ताकद लावत पाय 45 अंश स्थिर करावे. श्वास संथ चालू ठेवावा, मान आणि खांदे शिथिल ठेवावे. लाभ: पाठीची आणि पोटांची ताकद वाढायला मदत होते, पचन शक्ती सुधारते, पोटावरील चरबी कमी होण्यास मदत होते. काळजी घेण्यासाठी सांगितलेले हर्निया असलेल्यांनी हे आसन करायचं नाही. ठीक आहे, चला आता. अरे ह्या व्हिडिओ क्लिप मध्ये तुमचा आवाज रेकॉर्ड झाल्यानंतर ही क्लिप पूर्ण नाहीशी होऊन जाते, नष्ट करावी लागते, ती ठेवता.
करू का?
चालू कर
चला आसन. हल याचा अर्थ नांगर. नांगरासारखं आसन करायचं आहे, त्याला म्हणतो आपण अर्ध हलासन. पाठीवर सरळ झोपायचं, दोन्ही पाय जुळवायचे, हात बाजूला आणि तंबाजवळ ठेवायचे. सावकाश पोटाची आणि पाठीची ताकद लावत पाय 90 अंशाच्या कोनामध्ये स्थिर करायचे. श्वास संथ चालू ठेवायचे, मान आणि खांदे शिथिल करायचे. याचे लाभ होतात, पाठीची आणि पोटांची ताकद वाढण्यास मदत होते, पचनशक्ती सुधारते, पोटावरील चरबी कमी होण्यास मदत होते. अतिशय सोपा आहे. पाठीवर झोपून फक्त पाय वरच्या दिशेला करायचे आहे. झोपा पाठीवर, एवढंच आहे, फक्त
त्याच्यातच राहते ती. काल आम्ही त्याच्यातच घालेले.
सरळ करायचं आहे 90 अंश.
हा.
काटकोन करा, काटकोन. पूर्ण हलासन करून दाखवतो मी, बघा. ज्याला शक्य आहे त्याने करायचं. पवन म्हणजे वायू. पाठीवर झोपायचं सरळ, दोन्ही पाय गुडघ्यातून वाकून पोटावर घ्यायचे, दोन्ही हातांनी पायाला घट्ट पकडायचं. श्वास सोडत हनुवटी गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करायचा. श्वास चालू ठेवायचा. 10 ते 15 सेकंद हे आसन ठेवायचं, नंतर सावकाश सोडायचं. त्याचे लाभ, पचन शक्ती वाढते, शरीराचा ताण कमी होतो, मनशांती राहते, पूर्ण शरीर सक्षम होतं. पण काळजी घ्यायची आहे, पोटाचे विकार, हर्निया, गर्भवती स्त्रिया यांनी हे आसन करायचं नाही. गुडघे पोटावर दाबायचे, डोकं गुडघ्यांना लावा. शवासन. शव, शव म्हणजे काय? पायामध्ये आणि हातांमध्ये आरामदायक अंतर घ्यायचं. हाताचे तळवे वरच्या दिशेने ठेवून डोळे बंद करायचे. पूर्ण शरीर डोक्यापासून पायापर्यंत तणावमुक्त करायचं. नैसर्गिक श्वास आणि प्रश्वास चालू ठेवून त्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करायचा. याचे लाभ होतात, शरीर आणि मनावरचा ताण कमी होण्यास मदत होते. कमी वेळात शरीरातील प्रत्येक स्नायू तणाव विरहित होतात. प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढते. आणि यापुढे हा, व्यवस्थित रांगेत बसा आता आणि जवळ जवळ बसा. आता अंतराची गरज नाही आहे. डोळे बंद करून पूर्ण शरीर शिथिल करायचं. दोन्ही नाकपुड्यांनी श्वास आतमध्ये घ्यायचा आणि सक्रियपूर्वक श्वास बाहेर सोडायचा, निष्क्रियतापूर्वक आत घ्यायचा. पोटाकडे लक्ष द्या. ज्या वेळेला आपण श्वास सोडतो जोराने सोडायचा, झटक्याने सोडायचा, त्यावेळेला पोट आत गेलं पाहिजे, उलटी क्रिया नाही घडली पाहिजे. लाभ होतात. सर्दी, अस्थमा, कफ, मायग्रेन यासाठी लाभदायक आहे. सगळं शरीर आणि चेहरा एकदम सुकोमल आणि तेजस्वी बनतो. शरीरातील सर्व संस्था शक्तिशाली बनतात. पण काळजी घ्यायची आहे, हृदयव्याधी, चक्कर येणे, उच्च रक्तदाब, नाकातून रक्त येणे, मायग्रेन, स्ट्रोक, हर्निया, अल्सर यांनी हा अभ्यास करायचा नाही. यानंतर आहे प्राणायाम. पहिला आहे नाडी शोधन किंवा अनुलोम विलोम. ध्यानाच्या स्थितीत बसायचं आहे. हाताची प्रणव मुद्रा करून उजवी नाकपुडी अंगठ्याने बंद करून डाव्या नाकपुडीतून श्वास संथान दीर्घ घ्यावा. डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास सोडावा. पुन्हा उजव्या नाकपुडीने श्वास घेऊन डाव्या नाकपुडीने श्वास सोडावा. अशी 5 आवर्तने करावी. श्वासोच्छवास क्रिया क्रमशः 1:2 या प्रमाणात करावी. श्वास घ्यायला कमी वेळ लागला पाहिजे आणि सोडायला दुप्पट वेळ लागला पाहिजे. श्वसन मंद आणि समान गतीने व्हायला पाहिजे. याचा लाभ म्हणजे शरीरामध्ये ऊर्जेचे वहन करणे, शरीर शुद्धी करणे, मन शांत एकाग्र करणे, जीवनशक्ती वाढवणे. ज्या वेळेला खूप सर्दी असेल त्यावेळेला हा व्यायाम टाळायचा. या सर्वप्रथम ध्यानास्थितीत बसायचं, तर ताठ बसायचं, ध्यान मुद्रा करून मनगटांना गुडघ्यावर ठेवायचं, पूर्ण शरीर शिथिल करून डोळे बंद, भुवयांमध्ये लक्ष केंद्रित करायचं, मनातील सर्व विचार सोडून मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा, पूर्ण लक्ष श्वासांवर. सकारात्मक भावना निर्माण होतात, मन एकाग्र होऊन मनोबल वाढण्यास मदत होते. ध्यानामुळे आत्मानुभूती मिळते.
आमच्या मनाला नेहमी संतुलित ठेवायचे आहे. याच्यातच आमचा आत्मविकास सामावला आहे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. याचा अर्थ सर्वांनी सुखी व्हावे. हा, म्हणा माझ्या मागे, सर्वांनी सुखी व्हावे, सर्वांनी निरोगी राहावे, सर्वांनी निरामय व्हावे, सर्वांचे कल्याण व्हावे, कोणीही दुःखी राहू नये. ओम शांती शांती शांती. आंतरराष्ट्रीय योग दिवस आपण अतिशय उत्साहात साजरा केलेला आहे. आपण संकल्प केलेला आहे, आजपासून दररोज पहाटे उठून आपण योगासने करणार आहोत. आणि